Dimpy's home किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत बोंबील आणि वांग्याची मसाले भाजी. तर बोंबील आणि वांग्याची मसाले भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघूया. तर बोंबील आणि वांग्याची मसाले भाजी बनवण्यासाठी मी 2 मीडियम साईजचे कांदे उभे कट करून घेतलेले आहे. थोडं आलं, लसण आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. आणि आता आपल्याला बोंबील आणि वांग्याची मसाले भाजी करण्यासाठी काही खडी मसाले लागणार आहेत. लवंग, मिरे, चक्रीफूल, वेलची, दालचिनी, जिरा आणि तेजपान मी घेतलेला आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. वांगा आणि बोंबीलची भाजी बनवण्यासाठी मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे वांगं आणि बोंबील. तर वांगे तुम्ही बघू शकता या पद्धतीने फ्रेश वांगे घ्यायचे आहेत आणि त्यांना या पद्धतीने कट करायचं आहे. तर ही भाजी 4 ते 5 लोकांसाठी इनफ आहे. मी 4 ते 5च वांगे घेतलेले आहे कट करून. आणि मसाला एकदम सिंपल आहे, हळद, मीठ, लाल मिरची आणि तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जो घरगुती मसाला असेल किंवा तुम्ही जो रोजच्या वापरात यूज करत असाल तो मसाला तुम्ही त्यात ॲड करू शकता. तर आता डिश जी आजची आहे वांगं बोंबीलची भाजी, त्याचा जो मेन इन्ग्रेडियंट आहे ते म्हणजे बोंबील. तुम्ही बघू शकता मी बोंबील किती छान पद्धतीने साफ करून त्याचे छान बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर आता भाजीचा मसाला करूया. मसाला करण्यासाठी मी गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा गरम झाल्यानंतर त्यावरती मी कांदा टाकलेला आहे. आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा आणि माझी रेसिपी नक्की शेअर करा. कांदा भाजत असताना आता मी कांद्यामध्ये तेल टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि छान आता आपण कांदा भाजून घेऊ. आता कांदा भाजत असताना त्यामध्ये आपल्याला खडी मसाले पण ॲड करायचे आहे. आता तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपला कांदा छान भाजून झालेला आहे. यामध्ये आता आपण या स्टेजवरती खडी मसाले ॲड करूया. तर खडी मसाले पण आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे, जास्त भाजायचे पण नाही आहे आणि कच्चे पण नाही ठेवायचे, असे मीडियम असे भाजून घ्यायचे आहेत. आणि फ्रेश खडी मसाल्याची चव खूप छान उतरते या भाजीला. आणि कधी पण तुम्ही कोणतीही भाजी केली त्यामध्ये फ्रेश खडी मसाले नक्की आवर्जून घाला, त्याची चव खूप छान उभरून येते भाजीमध्ये. तर आता आपण भाजलेला कांदा आणि खडी मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये ॲड केलेला आहे. त्यामध्ये मी आलं, लसण आणि भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून याचं छान आपण असं बारीक वाटण तयार करून घेणार आहोत. तर आता आपली वांगे बोंबीलची भाजीचं जे वाटण आहे ते मी मिक्सरला लावून या पद्धतीने बारीक छान वाटून घेते आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर पद्धतीने आपलं वाटण जे आहे ते ग्राइंड झालेलं आहे मिक्सीच्या जारमध्ये.
आता ही भाजी आपण कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी मी कुकरमध्ये 2 मोठे चमचे ऑइल घातलेला आहे आणि सर्वात आधी आपण आता कुकरमध्येच बोंबील फ्राय करून घेणार आहोत. कोणत्याही भाजीमध्ये पातळ रसाची भाजी असेल त्यामध्ये जर बोंबील ॲड करायचे असेल तर ते फ्राय करूनच ॲड करायचे, कच्चे ॲड करायचे नाही. तर आता तुम्ही बघू शकता मी या पद्धतीने आपले बोंबील छान फ्राय झालेले आहे. आता आपण हे एका साईडला एका प्लेटमध्ये काढून घेऊ. या पद्धतीने हे बोंबील छान कुरकुरीत फ्राय झालेले आहे. आता आपण जे आपलं कुकर होतं, कुकरच्या भांड्यामध्ये जे तेल होतं त्याच तेलामध्ये आता आपण ग्राइंड केलेला जो मसाला आहे, कांदे आणि खडी मसाला, अद्रक लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट केलेली आहे ती आता मी कुकरमध्ये मिक्स केलेली आहे ऑइलमध्ये आणि छान परतून घेऊया. आता तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला जो मसाला होता तो फ्राय केलेला आहे. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकूया. हळद, मीठ, लाल मिरची पावडर आणि जो तुमचा घरगुती मसाला असेल किंवा जो तुम्ही रोजच्या वापरात वापरत असाल तो मसाला तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. तर मी लाल तिखट चवीप्रमाणे तिखट जसं आम्हाला लागतं तसं टाकलेलं आहे. तुम्ही पण तुमच्या चवीनुसार तरी 2 चमचे ॲड करा. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि जो पण तुमचा घरगुती मसाला असेल तो 2 चमचे ॲड करून छान मसाल्याला तेल सुटेपर्यंत या पद्धतीने परतून घ्या. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे मसाला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय केलेले बोंबील होते ते छान ॲड करून त्याला पण छान परतून घेऊया. आणि या पद्धतीने आपण वांगे कट केलेले आहे ते वांगे आता यात आपण भाजीमध्ये ॲड करूया. जो आपली भाजीचा मसाला आहे, वांग बोंबीलच्या भाजीच्या मसाल्यामध्ये आता आपण सर्व वांगे ॲड केलेले आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि आता छान हे मिक्स करूया. मिक्स झाल्यानंतर यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. तर मी 1.5 ग्लास पाणी याच्यात ॲड केलेलं आहे. तुम्हाला जर घट्ट हवं असेल भाजी तर तुम्ही कमी पाणी टाकलं तरी चालेल किंवा पातळ हवी असेल तर थोडं जास्त पाणी पण तुम्ही टाकू शकता. हे तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲडजस्ट करू शकता. आता तुम्ही बघू शकता. आता आपण वांगे आणि बोंबीलची भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर मी कुकरचं झाकण बंद केलेलं आहे आणि कुकरच्या 2 विसलमध्ये आपली भाजी खूप छान पद्धतीने शिजणार आहे. 2च विसल द्या, जास्त विसल दिले तर वांगं पूर्ण गळून जाईल, ते चांगलं नाही, खायला चांगलं नाही लागणार. त्यामुळे मग आता मी 2 विसल करून घेते आपल्या कुकरच्या. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि 2 विसल झाल्यानंतर मी कुकर तुम्हाला ओपन करून दाखवते की भाजी कशा पद्धतीने झाली आहे. तुम्ही बघू शकता एकदम मटणाला चिकनाला सुद्धा मागे पाडेल अशी ही भाजी झालेली आहे, एकदम भन्नाट चवीची, एकदम चविष्ट. आणि तुम्ही घरी नक्की ही भाजी करून बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती भाजी आणि नक्की ट्राय करा. धन्यवाद.